नमस्कार. उपस्थित सर्व पत्रकार बंधू, फलटणचं वातावरण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर थोडं गरम व्हायला लागलेलं आहे आणि वारंवार पत्रकार परिषदा आणि आरोप प्रत्यारोप चालू असतात. आपल्या सर्वांचं लक्ष बारकाईने या निवडणुकीवर आहे आणि तुम्हाला खरं काय आणि खोटं काय हे कळणं आवश्यक आहे आणि तुम्हाला कळतंय असं मा माझं मत आहे. फलटण तालुक्यामध्ये परवा सासवड या गावी सभा झाली. त्या ठिकाणी श्री श्रीमंत रामराजे हे बरंच काही बोलले. पहिलं तर ते म्हणाले की रणजितसिंह नाईक निंबाळकर हा विकृत माणूस आहे. आता मलाच कळत नाही की संस्कृती सोडून रामराजे साहेब, माणिकराव सोनवलकर सर हे शिक्षक आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या गटातून ते भाजपमध्ये आले तर तो त्याचा मानक्या केला. संजय सोडमीचे हे पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आता उपसभापती होते, त्याचा संजय केला. डी के हे महानंदचे उपाध्यक्ष आणि त्याचा डिक्या केला, त्याला बुटका केला. मलाच कळत नाही की रामराजे साहेब तुम्ही एवढं सांगता की तुमचं एवढं शिक्षण झालंय, तुम्ही चांगले सुसंस्कृत आहात. आम्ही तर कुठल्याही तुमच्या कार्यकर्त्यावर अशा पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन कधी टीका केली नाही किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही. जे काही तुम्ही नेहमी म्हणता, मलाच कळत नाही की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला एवढी भीती कशाला दाखवता. ईडीची भीती दाखवून कार्यकर्त्याला, कारण तुम्हाला खात्री आहे की आता तुमचा गट मुंग्याच्या वारुळासारखा फुटायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्याला भीती दाखवता की वन वे ट्रॅफिक आहे, तिथे वाघाची गुहा आहे, सिंहाची गुफा आहे, तिथे गेल्यावर माघार येता येत नाही. कितीही जरी भीती दाखवली तरी तालुक्यामधले तुमचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि तुम्हाला मानणारे कार्यकर्ते हे सुद्धा हुशार आहेत आणि समाजामध्ये जडणघडणीत कमी जास्त प्रमाणामध्ये ते तुमच्याबरोबर चांग चांगल्या पद्धतीने काम करतायत. तुमच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवून तुम्हाला काय काय मिळणार आहे? आता ते यायचं की नाही, त्यांनी माझ्याबरोबर यायचं की नाही, भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायचा नाही, ज्याचं ते ते ठरवतील. पण तुम्ही जर म्हणायला लागला की ते तुम्हाला ईडी लावतील, तुम्हाला हे करतील, दर प्रत्येक गोष्टीत तेरा नंबरची खोली, ईडी ही भीती हे आता मला वाटते लोकांना दाखवत नसून रामराजे साहेब हे बिथरलेले आहेत आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवायचं काम करतायत. आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास गेल्या दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावर रामराजे साहेबांचे कार्यकर्ते हे त्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. उपसरपंच, सरपंच, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित असणारे नगरसेवक आहेत, उपसभापती आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, कोण तालुका अध्यक्ष होतं, अशा अनेक लोकांनी प्रवेश केला. ते तुमच्या अशा ईडी आणि अशा गोष्टीला बळी पडणार नाही आणि तुमचं हसू व्हायला लागलेलं आहे. आणि तुमच्याच कार्यकर्ते तुमचेच कार्यकर्ते मला फोन करून सांगतात की आम्हाला आता तुमची भीती सातत्याने दाखवून आम्हाला घाबरवायचं काम चालू आहे. दुसरा आरोप त्यांनी केला की माझे बंधू म्हटले की त्यांनी पिस्तूलमध्ये अधिकृत रिव्हॉल्वर लायसन्स असलेल्या पिस्तूलमध्ये प्रल्हाद तात्यांच्या इथे गोळ्या भरत होते. डेअरीचा आमचा विषय नव्याण्णवचा आहे. त्यांचं लायसन्स मला वाटतंय दोन हजारच्या पुढचा किंवा हे दोन हजार दहाच्या पुढचं वगैरे असेल. तर दहा वर्ष मागं जाऊन शमशेरदादांना रिव्हॉल्वरचं लायसन्स कधी मिळालं आणि रिव्हॉल्वर घेतली कशी, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. तो रामराजेंसारख्या सुपीक डोक्यातनंच हा विषय निघू शकतो. मला रामराजेंना सांगायचे, तुम्ही हॉरर चित्रपट, भीतीचे चित्रपट चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता, एखाद्याबद्दल अशा काल्पनिक कथा चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता आणि तेवढी कल्पकता तुमच्याजवळ आहे. ज्या कार्यक्रमाचं तुम्ही उद्घाटन करायला गेला होता तेहतीस आणि सदोतीस नंबर फाट्याचं, त्याचे मी पत्रकारांना त्याची कॉपी दिलेली आहे. त्याची मागणी कुणी केली, मंजुरी कोणाच्या पत्रावर झाली, हे त्याचे कार्यकारी अभियंत्याने लेखी कळवलेले आहे. आणि मी कळवल्यानंतर वीस दिवसानंतर तुम्हाला कळलं की तेहतीस आणि सदोतीस नंबर फाटा होणार आहे. तुमच्याकडे कुठलाच पुरावा नसतो, कुठलीच मागणी नसते. नेहमी म्हणायचं मी केलंय, मी केलंय, मी केलंय. मी गमतीने त्यांना त्या दिवशी म्हणालो की ते माग मागच्याच महिन्यामध्ये मुंजा नावाचा चित्रपट बघितला होता, तो असं करायचा म्या म्या मी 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 मी. तर राम मला त्या ठिकाणी रामराजे साहेब त्या ठिकाणी त्या मुंजाच्या ठिकाणी दिसले आणि मग मी गमतीने म्हणालो की हे सगळं मी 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 मी, पण ठीक आहे, तुम्ही ज्येष्ठ आहात, माझा एखादा शब्द तुम्हाला लागला असला तर मनावर घेऊ नका.
त्या ह्या कार्य मी कुठलीही गोष्ट कधी पुराव्यानिशी बोलत असल्याशिवाय बोलत नाही. कार्यक्रम मी केलेल्या कामाच्या शिवाय उद्घाटन करत नाही. आणि आपण आपल्याला दुखतंय का? तालुक्यामध्ये आज सुद्धा लोकसभेच्या नंतर सुद्धा आज कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम काल चालत आहेत. दुखत असेल तर सांगा. आम्ही आज अनेक अजून या ठिकाणी योजना केलेल्या आहेत की ज्याची उद्घाटनं व्हायची राहिलेली आहेत. मी त्याची उद्घाटन आपल्याला करायसाठी सन्मानाने बोलवतो. तसेच त्यांचं म्हणणं आलं.